मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण स्वच्छता याचा, ग्रामीण भागातली स्वच्छता म्हणजे आपण काही ठिकाणी बघतो गावातला किंवा गावाच्या जवळपासल्या बाजारपेठेतला असा कचरा तिथले काही लोक बाजारपेठ बंद झाली किंवा व्यवसाय बंद झाला की रात्री पिशवीत भरून रस्त्याच्या कडेला आणून टाकतात आणि मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यात सगळीकडे फिरताना आपल्याला ते दिसलं. तर त्याचं नियोजन आम्ही आज या ठिकाणी केले. अगदी पूर्ण ॲक्शन मोडवर सगळे बी डी ओ, सगळे मुख्याधिकारी यांना आम्ही सूचना दिल्यात. आज अगदी तास दीड तास मी त्यांचा डीपमध्ये आढावा घेतला. प्रायोगिक तत्वावरती आपण त्याचं खत तयार करणारे सहा प्लॅन्ट जिल्ह्यामध्ये आपण मंजूर केलेत. काही सी एस आरचे पैसे घातले तर काही आपण जिल्हा परिषदेतनं दिलेत. त्यातला एक मला वाटतं चालू झाला आणि बाकीचे आपण आता लवकरच ते चालू करतोय. मी आज सूचना दिल्या बैठकीमध्ये की एका जिल्हा परिषद गटामध्ये एक, म्हणजे छोट्या ग्रामपंचायतींना कचऱ्याचं विल्हेवाट लावून त्याचं खत तयार करणं किंवा बायोगॅस तयार करणं शक्य होत नाही. तर एका जिल्हा परिषदेच्या गटामध्ये साधारणतः पंचवीस वीस पंचवीस गावं असतात, तर त्याच्या मध्यवर्ती ठिकाणी गायरान जमीन असेल तर जिल्हाधिकाऱ्यांनी ती उपलब्ध करून द्यावी आणि तिथं जिल्ह्याच्या सी एस आर मधला काही निधी मी जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केली की तुम्ही सी एस आरची एक मिटिंग घ्या आणि त्या लोकांना आव्हान करा की तुम्ही काही पैसे घाला, आम्ही जिल्हा नियोजनमधनं आणि इतर कुठल्या योजनेतनं पैसे देऊ, पण कचऱ्याची विल्हेवाट लावणारे प्लॅन्ट जोपर्यंत मोठ्या प्रमाणात आपण करत नाही तर तो एक कार्यक्रम आम्ही आता हातात घेतलाय. एक महिन्याचा कालावधी बीडीओना आणि सीओना आपण दिलेला आहे. ते जागृती करतील सगळ्या गट गट तुमच्या ग्रामसेवकांवरती, क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या वरती जबाबदारी करतील. सातारा नगरपालिकेनं एक वॉर्डन नेमलेले आहेत काही ठिकाणी आणि ते वॉर्डन असं कचरा टाकणाऱ्यांचं व्हिडिओ रेकॉर्डिंग करतात आणि व्हिडिओ रेकॉर्डिंग केल्या केल्या त्याच माणसाला ते दाखवतात. मला दोन तीन व्हिडिओ सुद्धा प्रेझेंटेशनमध्ये दाखवले की तो कचरा ज्या व्यक्तीनं टाकलाय ते जर रेकॉर्डिंग झालं की त्याच व्यक्तीनं तिथला कचरा स्वतः उचलून पिशवीत भरून पुन्हा कचरा कुंडीमध्ये नेऊन टाकलाय. तर असं सुद्धा प्रयोग ग्रामीण भागात करायच्या सूचना आज मी दिल्यात. एक महिन्यात या सगळ्या बाबींची तयारी करून आम्ही पुढच्या महिन्यामध्ये एक जिल्हास्तरीय त्याचं शिबिर घेतोय. सगळे सरपंच जिल्ह्यातले, सगळे मुख्याधिकारी, जिथं नगराध्यक्ष असतील तिथले नगराध्यक्ष आणि एकदम म्हणजे टॉप प्रायोरिटीवरती हे अभियान, ग्रामीण स्वच्छता अभियान जिल्ह्यामध्ये आम्ही यशस्वी करतोय. सर्व माननीय विधानसभा सदस्यांना देखील मी विनंती करणार आहे की आपापल्या आमदार फंडातनं किंवा आपापल्या इतर जे काही उपलब्ध आमदार महोदयांना निधी असतात त्यातनं हे घनकचरा व्यवस्थापनाचे स्वच्छ भारत मिशनमधल्या ज्या काय आपल्याला फॅसिलिटीज उपलब्ध करायच्या स्वच्छतेसाठी त्याला प्राधान्यानं आमदार महोदयांनी सगळ्या निधी द्यावा अशी सुद्धा विनंती मी स्वतः सगळ्या आमदारांना या ठिकाणी करणार आहे. त्याच्याच बरोबर चौदा कोटी रुपये आपण दिले. पाचगणीच्या बाजार मध्यवर्ती ठिकाणी आपण मानिनी मॉल महिलांच्यासाठीचा चालू करतोय. साताऱ्यामध्ये सुद्धा आम्ही तशाच पद्धतीचा एक मानिनी मॉल, जी जिल्हा परिषदेची पोळी नाक्यावरची जागा आहे, सभापती निवास वगैरे जिथं आहे ते सभापती निवास आम्ही शिफ्ट करू दुसरीकडं. पण त्या ठिकाणी एक अद्ययावत मॉल, म्हणजे जसे मुंबई पुण्यामध्ये मोठे मॉल असतात पण ते पूर्ण महिलांनी चालवलेले, अशा पद्धतीचा एक प्रस्ताव मी सीओना तयार करायला सांगितलेला आहे. या दृष्टीनं सर्वसाधारण ह्या दोन विभागांचा मी आढावा घेतला. एकूण एकूण तर कामकाज जिल्हा परिषदेचं समाधानकारक आहे. पंचायत समितीच्या सगळ्या गट विकास अधिकाऱ्यांना स्वच्छतेच्या बाबतीत पण आम्ही सूचना दिल्यात, नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांना दिल्यात आणि उत्पन्नाचे स्रोत जिल्हा परिषदेचे वाढवायचे या दृष्टीनं आढावा घ्यायच्या सूचना सीओना दिलेल्या आहेत. या दोन विषयांची बैठक आज झाली. धन्यवाद. तेच मोकळ्या जागेत आताच विषय झाला आमचा, ती सभापती निवास काय हेरिटेज प्रॉपर्टीमध्ये नाही, पण त्याच्या अलीकडे जी दगडी इमारत आहे ती जिल्हा परिषदचा एक तिथं निवासस्थान होतं पूर्वी सदस्यांचं. आम्ही जेव्हा झेडपी सदस्य होतो तेव्हा तिथं सदस्यांना बसायची वगैरे मिटिंग वगैरे घ्यायची सोय होती, ती तसंच ठेवणार आहे आपण. पण समोर जी मोकळी मध्ये एक आरसीसी इमारत बांधली आहे बघा, महिला बाल कल्याण सभापतीचं निवासस्थान, कृषी सभापती, शिक्षण सभापती, त्या जुन्या त्या नवीन इमारती आहेत. त्याचं सुद्धा पाठीमागच्या बाजूला आम्ही अपार्टमेंट करू चांगले, म्हणजे मंत्र्यांचे जसे मुंबईला अपार्टमेंट सुरुची सुनीती आहेत तिथं मंत्र्यांना फ्लॅट दिलेत, तशा पद्धतीचे सभापतींची पदाधिकाऱ्यांची व्यवस्था आपण करू. पण जिल्हा परिषदेला जोपर्यंत चांगलं उत्पन्न मिळत नाही, आपली जिल्हा परिषद एकदम राज्यातली चांगली जिल्हा परिषद आहे, सुदैवानं आपल्याकडे जागा आहे, निधी आपण देतोय एक, आणि महिलांच्यासाठीच एक वेगळं जिल्ह्यामधलं काम, सावित्रीबाई फुलेंचा हा जिल्हा आहे, तर त्याच्यात महिला किती चांगलं करू शकतात, पण त्यांना तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर दिलं पाहिजे, तुम्ही चांगला मॉल दिला पाहिजे, चांगल्या इन्फ्रास्ट्रक्चर फॅसिलिटी फॅसिलिटीज दिल्या पाहिजे, तर शहरासारखी उलाढाल होईल. या गोष्टी आपण येणाऱ्या वर्षभरामध्ये करतोय.